मंडळी नमस्कार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अवघ्या तोंडावरती येऊन ठेपलेल्या आहेत. यातच राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलेला आहे. महाराष्ट्रातील अतिशय महत्त्वाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पुढच्या आठवड्यामध्ये डिक्लेअर होणार आहेत. त्यापूर्वीच भारतीय जनता पक्षाने आतापर्यंत फोडाफोडीचं राजकारण करत असताना इतर पक्षातून आयारामांना चांगलीच संधी दिली. मात्र आता भारतीय जनता पक्षावरती ज्यांनी डोळे झाकून विश्वास ठेवला त्याच पक्षाच्या नेत्यांना आता फोडायचं काम भारतीय जनता पक्षाने सुरू केलेलं आहे. यातच मित्रपक्ष महायुतीमधले असलेले अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची Shivsena यांच्या नेत्यांना सुद्धा आता भारतीय जनता पक्षामध्ये आमंत्रण देऊ लागलेले आहेत. आणि याचमुळे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावरती अजित पवार यांच्या पाठोपाठ एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. भारतीय जनता पक्षाचं राजकारण फोडा राज्य करा ही नीती भारतीय जनता पक्षाची यापूर्वीही राहिलेली आहे. यातच पहिले आरोप करायचे, ईडी सीबीआय लावायची आणि त्यांना पक्षामध्ये प्रवेश द्यायचा, याही अनेक नेत्यांच्या बाबतीत घटना घडलेल्या आहेत. याच अनुषंगाने आता महायुतीचं सरकार एकत्र असताना फोडाफोडीचं राजकारण जोरदार सुरू झालेलं आहे. एकीकडे एकनाथ शिंदे यांना उद्धव ठाकरे, राज ठाकरे, महाविकास आघाडी यांचं आव्हान असतानाच आता आपल्याच महायुतीमध्ये तगडा पक्ष असलेला भाजप यांचंही आव्हान त्यांना आता झेपणार का, हाही मोठा प्रश्न आहे. मंडळी, नेते आता आपल्याच मित्र पक्षामध्ये पक्षप्रवेश करत आहेत. याचा सर्वाधिक फटका जर कोणाला बसत असेल तर तो अजित पवार आणि त्याहीपेक्षा जास्त फटका बसत असेल तर तो एकनाथ शिंदे यांना. सोलापूर राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत आता Shivsena आणि शिंदे गटाला देखील भाजपकडून सोलापूरमध्ये मोठा धक्का देण्यात आला. त्याचबरोबर ती पुण्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या सेनेला दिग्गज नेत्यांनी सोडचिठ्ठी द्यायला सुरुवात केलेली आहे. यामध्ये आता जो तो भारतीय जनता पक्षामध्ये का जातोय याचाही प्रश्न कार्यकर्त्यांना पडू लागलेला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे की आपला नेता कोणत्या पक्षात नक्की आहे हेच त्यांना कळत नाही. यातच सोलापुरात राष्ट्रवादी अजित पवार गटासोबतच आता Shivsena शिंदे गटाला देखील भाजपकडून मोठा धक्का देण्यात आला आहे. मोहोळचे Shivsena शिंदे गटाचे नेते नागनाथ क्षीरसागर आणि त्यांचे पुत्र सोमेश क्षीरसागर यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. त्यामुळे शिंदे गटासाठी हा एक मोठा धक्का मानला जातोय. सोलापूर जिल्ह्यामध्ये यापूर्वीच तानाजी सावंत यांचे बंधू यांनीही पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्याचबरोबर ती त्यांचा प्रवेश भाजपमध्ये होऊ नये म्हणून कार्यकर्त्यांनी थेट पक्षाच्या कार्यालयावर जाऊन या ठिकाणी उपोषण आंदोलन केली. त्याचबरोबर आता मोहोळ तालुक्यातून सर्वात मोठा धक्का एकनाथ शिंदे यांना हा दुसरा बसतोय. त्यामुळे येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ही अतिशय रंगतदार आणि तेवढीच या ठिकाणी राजकीय होणार आहे हे मात्र जवळपास आता निश्चित झालेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष शिंदे आणि महायुती ही या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शेवटपर्यंत सोबत राहील की नाही याचीही आता शंका येऊ लागलेली आहे. त्याचबरोबर ती आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्याने ठाणे, मुंबई, नाशिक, पुणे या ठिकाणी सुद्धा शिंदेच्या सेनेला मोठे आव्हान आहे. मराठी मतांचा फटका डिव्हायडेशन करणे हे भारतीय जनता पक्षाला आता चांगलं जमलेलं आहे. त्यामुळे उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी यांच्या मतावरती पुढे जायचा भाजपचा जो डोळा आहे तो आता किती यशस्वी होतो आणि त्याचबरोबर ती मित्रपक्षाच्याच नेत्यांना फोडून आपल्या पक्षात प्रवेश देऊन आपला पक्ष मोठा करायचा आणि छोटे पक्ष संपवायचं ही नीती भाजपची आहे असं राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे. त्यामुळे येणारी निवडणूक ही अतिशय रंगतदार ठरणार आहे. एकनाथ शिंदेंना एकीकडे उद्धव ठाकरे यांचा धक्का बसतोय तर दुसरीकडे भाजपच आता त्यांच्या पक्षातील नेत्यांना फोडतोय. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.